नमस्कार, मी aaba shinde. आपण बघत आहात माझ्यासोबत J N C City News. कॅमेऱ्यावर आहे सुमेध जिरवणकर आणि क्रिएटिव्ह हेड मयूर सांगोळे. एक काही वर्षांपूर्वी, वर्ष दोन वर्षापूर्वी पुष्पा नावाचा सिनेमा आला होता आणि या सिनेमातला एक डायलॉग खूप फेमस झालेला होता की झुकेगा नहीं साला. आणि ते कॅरेक्टर जे होतं पुष्पा नावाचं, एक साधारणपणे काय म्हणतात त्याला, रोजंदारीवर काम करणारा एक तो मजूर, तिथपासून त्याचा जो प्रवास सुरू होतो आणि एका खूप मोठ्या व्यापारापर्यंत, अर्थात तो व्यापार हा स्मगलिंगचा वगैरे चंदनाच्या तस्करीचा होता, परंतु एक सामान्य माणूस त्याच्या प्रयत्नातून किती उंचीपर्यंत पोहोचू शकतो आणि हे करत असताना तो त्याचा स्वाभिमान कसा जगतो, हे एक ते साधारणपणे कथासूत्र त्या चित्रपटाचं होतं. आज त्याची आठवण होण्याचं कारण असं की एकनाथ शिंदे हे जर व्यक्तिमत्व आपण बघितलं तर बेसिकली एक शिवसैनिक, त्यापूर्वी ते रिक्षा ड्रायव्हर होते, ऑटो रिक्षा चालवायचे. तिथेपासून त्या एका सामान्य माणसापासून एक ऑटो रिक्षा चालक, तिथेपासून तर त्यांच्या संघटन कौशल्यानं आणि त्यांच्यामध्ये जी जिद्द होती, शिवसेना त्यांनी जॉईन केल्यानंतर एका शिवसैनिकापासून तर मुख्यमंत्री पदापर्यंत हा त्यांचा प्रवास. हा प्रवास होत असताना त्यांनी कधी स्वाभिमान गहाण ठेवला नाही. आणि हे सगळं आठवण्याचं कारण असं आहे की आता जी राजकीय परिस्थिती निर्माण झालेली आहे की अडीच वर्षापूर्वी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदावर विराजमान करून अडीच वर्षाचा कार्यकाळ भाजपाने त्यांच्या नेतृत्वाखाली हा सगळा पार पाडला. त्यांनी त्यांच्या कार्यकौशल्याने त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा ठसा देखील जनसामान्यांमध्ये उमटवला आणि गेल्या निवडणुकीमध्ये भाजपला, महायुतीला घवघवीत यश मिळालं. या यशामध्ये बराच वाटा एकनाथ शिंदेंचा देखील आहे असं मानलं जातं. आणि मग आता एकनाथ शिंदेंची अशी अपेक्षा होती की त्यांना पुन्हा मुख्यमंत्रीपद दिलं जावं, पण जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की मुख्यमंत्रीपद आपल्याला मिळू शकत नाही किंवा देण्याच्या मानसिकतेमध्ये भाजपा नाही, अशा परिस्थितीमध्ये त्यांनी एक स्टेटमेंट केलं आणि त्यांनी सांगितलं की आमचा मुख्यमंत्री पदाच्या संदर्भामध्ये दिल्लीवरनं जो काही निर्णय होईल त्या निर्णयाच्या आम्ही पाठीशी आहोत आणि माझी शिवसेना आणि मी स्वतः भाजपच्या संपूर्णपणे पाठीशी उभा राहणार आहे. त्याचबरोबर त्यांनी पत्रकार परिषद घेऊन हे सांगितलं की गेल्या अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये मला केंद्राची भक्कम साथ मिळाली आणि त्यामुळेच मला जे काही इप्सित मला गाठायचं होतं एक मुख्यमंत्री म्हणून ते सगळं मी गाठू शकलो. आणि त्यांच्याच भाषेत सांगायचं, चट्टान जैसा सहारा मुझे मोदी ने दिया.
जो आदरणीय मोदी है, आप लीजिए, एकनाथ शिंदे आपके साथ है, शिवसेना पूरी आपके साथ है. सर सर लेकिन प्रधानमंत्री मोदी जी को भी कहा और गृह मंत्री अमित शाह जी को भी कहा. कल की
आणि म्हणून माझ्या आता मी खूप समाधानी आहे माझ्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीवर. मात्र आता जर पुढचं सरकार स्थापन व्हायचं असेल आणि त्यामध्ये मुख्यमंत्रीपद जर मला मिळत नसेल तर उपमुख्यमंत्रीपद मी माझ्या पक्षातल्या कुठल्या तरी कार्यकर्त्यांना देईन आणि त्याचबरोबर मला बारा ही महत्वाची खातं खाती माझ्या पक्षाला मिळावीत. ती बारा खाती ही सगळी मलाईदार खाती आहेत एवढं सांगून ते आपल्या गावी निघून गेले, ते not reachable झाले. कालच्या व्हिडिओमध्ये आम्ही जे बोललो होतो की एकनाथ शिंदेंनी जे स्टेटमेंट केलं, जे कोट केलं, त्याला डिकोड करणं गरजेचं आहे. वरवर पाहता हे खूप अगदी साधं सरळ स्टेटमेंट वाटतं, मग तर त्याच्या पाठीमागे काय घडतंय? तर एकनाथ शिंदे यांना अंडर एस्टिमेट मला वाटतं भाजपने केलं, कारण अडीच वर्षापूर्वी जेव्हा त्यांना फूस लावली किंवा त्यांच्यावर काय ईडीची वगैरे भीती दाखवली आणि ते एकनाथ शिंदे पन्नास आमदारांना चाळीस आमदारांना घेऊन सहजासहजी गुवाहाटीला निघून गेले आणि तिथून आल्यानंतर सत्ता स्थापन झाली. सभागृहातल्या पहिल्या भाषणामध्ये अगदी विनोदी शैलीमध्ये एकनाथ शिंदेंनी कसा कसा तो घटनाक्रम घडला आणि देवेंद्र फडणवीस हे कसे पाठीशी होते, त्यांनी सगळं मॅनेज केलं वगैरे वगैरे, सगळं सगळं सभागृह हसत होतं. त्यावरनं असं वाटत होतं की एकनाथ शिंदे यांना काही छक्के पंजे कळत नाही, एक साधा भोळा माणूस आहे आणि असंच मुख्यमंत्री पदाची झूल त्यांच्या त्यांच्यावर पांघरली की पुढे सगळं आपलं सोयीचं होईल या भ्रमामध्ये भाजपा होती. आजच्या तारखेला काय झालंय की एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद जर दिलं नाही तर ती बारा खाती द्यावी लागतात. ही बारा खाती जर त्यांच्या पक्षाला दिली तर उरलेलं मंत्रिमंडळ हे सगळं बेचव मंत्रिमंडळ आहे, त्यामध्ये काहीही छाप टाकण्यासारखं मुख्यमंत्र्याला राहणार नाही. मुख्यमंत्री पद मिळूनही भाजपच्या वाट्याला काही येणार नाही. देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री करायचं झालं तर एकनाथ शिंदेला डावलून म्हणजे मराठा समाजाला डावलून पुन्हा ब्राह्मण माणूस दिला अशी एक बोंब त्या राज्यामध्ये होऊ शकते भाजपच्या विरोधात. त्याचबरोबर मुख्यमंत्री पद जर एक देवेंद्र फडणवीसना द्यायचं नसेल तर मग त्यांना राष्ट्रीय अध्यक्ष करावं असा संघाचा त्यांच्या मागे लकडा आहे. राष्ट्रीय अध्यक्ष जर त्यांना केलं तर मग त्यांना मुख्यमंत्री होण्यापासून ज्यांनी ज्यांनी रोखलं, आधी तर देवेंद्र फडणवीस त्याची वाट लावतील. त्यानंतर जर हे राष्ट्रीय अध्यक्ष झाले तर पुढे पंतप्रधानाच्या स्पर्धेमध्ये अमित शहांसाठी कॉम्पिटिटर म्हणून देवेंद्र फडणवीस येऊ शकतात. हे असं सगळं त्रांगडं आहे. आणि मग आपण म्हणाल की काही नाही, बा दोनशे तेहतीस जागा दोनशे अडतीस पर्यंत जवळपास अपक्षांचा पाठिंबा धरून भाजपाकडे आमदार आहेत आणि एक्केचाळीस आमदार हे अजितदादांचे, अजितदादांनी जे तर आधीच पाठिंबा दिलेले, अजितदादांना सोबत घेऊन सरकार स्थापन करावं आणि एकनाथ शिंदेना बाजूला करावं. एकनाथ शिंदेना बाजूला करणं तेवढं सोपं आहे का? त्याचं कारण असं आहे की जर अडीच वर्षापूर्वी तुमच्याकडे ईडीच्या फायली होत्या किंवा एकनाथ शिंदे अजितदादा यांच्या फायली होत्या, तर अडीच वर्षाच्या मुख्यमंत्र्यांच्या कार्यकाळामध्ये महाराष्ट्राच्या सगळ्याच फायली या मुख्यमंत्र्यांच्या हाताखालून गेलेल्या आहेत. त्यामुळे तुमच्याही फायली आता एकनाथ शिंदेकडे जमा आहेत. हा एक भाग. दुसरा भाग, उद्या जर केंद्रामध्ये एकनाथ शिंदेच्या पक्षाचे सात खासदार आहेत, या खासदारांनी जर मोदी सरकारचा पाठिंबा काढून घेतला तर आणखी हे सरकार दुबळं होईल केंद्रातलं आणि नितीश कुमार त्याचबरोबर चंद्राबाबू नायडू यांच्यावर विसंबून आणखी राहावं लागेल. तिथे जर काही मतभेद झाले तर दिल्लीतलं सरकार देखील अडचणीत येऊ शकतं आणि मग दिल्लीतलं सरकार अडचणीत आणणं हे भाजपला कितपत परवडणार आहे? पाच वर्षांपूर्वी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद उद्धव ठाकरेंना द्यायचं नाही म्हणून महाराष्ट्राची सत्ता गमावली. अडीच वर्षानंतर एवढा द्रविडी प्राणायाम करून सगळी बदनामी डोक्यावर घेऊन ते पुन्हा सत्ता स्थापन करता आली. आता पुन्हा या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरून जर भाजपला केंद्राची सत्ता गमवावी लागली तर हे काय भाव पडणार आहे? बरं, दुसरी गोष्ट अशी आहे की एवढी मनमानी करायला त्यांना त्यांचे ते मर्जीचे मुखत्यार आहेत का? जसं मागच्या व्हिडिओत आम्ही सांगितलं की मुख्यमंत्री किंवा राजसत्ता कुणाला द्याय, कोणाच्या हाती द्यायची हे कॉर्पोरेट ठरवतात. मग गेल्या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये, आत्ताच पार पडलेल्या निवडणुकीमध्ये जो कंटेनरनं पैसा ओतला गेला, हा पैसा कोणाचा होता? ज्यांचा पैसा होता ते लोक शांत बसतील का? किंवा अशा पद्धतीनं भाजपला त्यांना राजकारणामध्ये त्यांना खेळी करू देतील का? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून एवढं मोठं बहुमत असताना, अजितदादांनी पाठिंबा दिलेला असताना, एकनाथ शिंदेंना सहज बाजूला करता येणं शक्य असताना देखील शपथविधीचा मुहूर्त ठरतो, मात्र मुख्यमंत्री पदाचा अजून कुणीही नाव ठरत नाही. या सगळ्या ह्याच्यातून एकनाथ शिंदेंना जे अंडर एस्टिमेट केलं, एकनाथ शिंदे यांनी वेळोवेळी सांगितलेलं आहे की आम्ही रडणारी माणसं नाहीत, आम्ही लढणारी माणसं आहोत आणि लढून आमचं इप्सित गाठणारी माणसं आहोत. एकंदर ह्या सगळ्या परिस्थितीमधून आजच्या तारखेला एकनाथ शिंदे जरी अज्ञातवासात जाऊन बसलेले असले आणि शांत बसलेले असले तरी ही वादळापूर्वीची शांतता ठरू शकते. हे किती मोठं वादळ यामध्ये दडलेलं आहे. त्यांनी जे स्टेटमेंट केलं होतं की दिल्ली जो निर्णय घेईल तो मला मान्य आहे, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, याला डिकोड करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आणि सरळ सरळ वाटत असणारं हे स्टेटमेंट मात्र त्यामागचा गर्भित अर्थ काय, त्याचा गर्भित अर्थ असाच आहे की दिल्लीला त्यांच्या मर्जीप्रमाणे निर्णय घेता येणार नाही, त्यांना एकनाथ शिंदेला विचारात घ्यावंच लागेल. आणि म्हणून कदाचित एकनाथ शिंदे आज म्हणत असतील पुष्पाप्रमाणे की साला झुकेगा नहीं, सीएम तो मैं ही बनेगा. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचप्रमाणे असेच नवनवीन व्हिडिओ प्राधान्याने बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.
एक बात को अपने भेजे में घुसा ले, मैं इधर किसी के फट्टे में टांग अड़ाने को नहीं आया, राज करने के लिए आया मैं, झुकेगा नहीं.